बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये अनेक सेलिब्रिटी सहभागी झाले आहेत. छोट्या पडद्यावरील अभिनेत्री जान्हवी किल्लेकर देखील बिग बॉसच्या घरात राडा घालताना दिसते. मालिकेत खलनायिका म्हणून वावरणारी जान्हवी बिग बॉसच्या घरात विलन ठरली आहे. टीम ए मध्ये असलेली जान्हवी निकी तांबोळीच्या मागे पुढे करताना दिसते. बिग बॉसच्या घरात वयाने मोठ्या असलेल्या वर्षा उसगावकर यांचा अपमान केल्यानंतर जान्हवी नेटकऱ्यांच्या निशाणावर आली आहे. तर आता पुन्हा एकदा तिने पंढरीनाथ कांबळे म्हणजेच लोकप्रिय अभिनेते पॅडी कांबळे यांचा अपमान केला आहे. त्यामुळे इंडस्ट्रीतल्या इतर सेलिब्रिटीही तिच्यावर टीका करत आहे. पण ही काय पहिली वेळ नाहीये की जान्हवी नेटकऱ्यांच्या निशाणावर आली आहे. जान्हवीच्या सोशल मीडिया अकाउंटवर नजर टाकली असता तिचे ग्लॅमरस फोटो पाहायला मिळतील. खूप कमी जणांना माहीत आहे की जान्हवीचं लग्न झालं असून तिला एक मुलगा देखील आहे. पण सोशल मीडियावर ती तिच्या नवऱ्यासोबतचे फोटो शेअर करत नसल्याने नेटकऱ्यांनी तिला ट्रोल केलं होतं. यावर तिने एका मुलाखतीत भाष्य देखील केलं आहे. तू तुझ्या नवऱ्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर का पोस्ट करत नाहीस? तर आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. फोटो पोस्ट न करण्यामागचं कारण असं आहे की माझ्या नवऱ्याला या गोष्टी आवडत नाही. तो सोशल मीडियापासून खूप लांब असतो. त्याच्याचमुळे मी फोटो टाकत नाही. मी बऱ्याचदा म्हटलं की आपण फोटो टाकूयात का, ते त्यालाच आवडत नाही. त्याला आवडत नाही तर उगाच एखाद्याला फोर्स करायला मला आवडत नाही, असं जान्हवी म्हणाली. तर या दरम्यान काहीच दिवसांपूर्वी जान्हवी तिच्या मुलाबद्दल बोलताना दिसली होती. जे काही करते ते मुलाच्या भविष्यासाठी करते असं ती म्हणाली होती. तसेच जान्हवीने बिग बॉस मराठीच्या घरात जाण्या तसेच जान्हवीने बिग बॉस मराठीमध्ये जाण्याबद्दल तिच्या घरच्यांना सांगितलं तेव्हा त्यांना शॉक बसला होता. आणि घरातील कामाबद्दल बोलायचं झालं तर बिग बॉस मराठीच्या घरात जाण्याआधी जान्हवी म्हणाली की मला कोणतीही कामं करायला आवडत नाहीत. मी माझ्या घरातली कामं करत नाही, पण आता करावी लागतात. माझ्या जाण्याने गोंधळ होणार आहे, पण सगळ्यांचं मनोरंजन नक्कीच करेन. तर जान्हवी किल्लेकरबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.